चालू केला?
हा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम भावांनो. तर आता ही गाडी बघू शकतात तुम्ही, ही आहे RTO निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या तिथं उभी राहणारी गाडी. यांचं जे काम आहे ते लायसन्स काढून देणं, त्याच्यानंतर बाकीचे काही कामं. पण आता इथे आपल्याकडे हे दोन शेतकरी बांधव आहेत की ज्यांचे लायसन्स काढण्यासाठी आपले कायस्थ दादांनी पैसे घेतले होते. असे हजारो लोकांचे पैसे घेतले. तर आपण कायस्थ दादांनाच विचारू की नेमकी यांच्या पैशांचं काय झालं, लायसन्स काय झालं.
ठीक आहे.
नमस्कार कायस्थ दादा. तर आता काही दिवसांपूर्वी तुम्ही कॅम्प घेतले होते, यांचं आणि यांचं लायसन्ससाठी तुम्ही पैसे घेतले.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
हा.
मला ओळखत नाही का नाव?
हा, नाव सांगा ना. लाईव्ह चालू आहे ना, लाईव्ह मध्ये नाव
नाव, नाव.
पुंडलिक केशव
सांगा.
पुंडलिक घोरपडे.
मला परवाच्या दिवशी तुम्ही कॉल केला.
परवा केला. त्याला
मागच्या हप्ता झाला.
हा, हा.
हप्ता झाला. आणि तुमचं लायसन माझ्याकडे.
थोडं जवळ या ना, त्यांचं ऐकू द्या.
आवाज येतोय का?
हा, येतोय येतोय. हा, या पुढे या.
माझ्याकडे जमा केलं. मी तुम्हाला काय बोललो?
आल्यावर काढून देतो बोललो.
किती वेळ बोललो?
किती दिवस झाले?
15 दिवस झाले.
नाही नाही, त्याच्या आधी पैसे देऊन किती दिवस झाले?
त्याच्या आधी पण आले.
त्याला पैसे प्रॉब्लेम क्रिएट प्रॉब्लेम झाला त्यावेळेस आपण सगळ्यांनी समजून घेतलं.
किती दिवस झाले?
6 महिने, जुलैमध्ये काढले.
6 महिने होऊन.
जुलै नंतर प्रॉब्लेम झाला, त्याच्यानंतर तुम्ही आले. तुम्हाला किती वेळ बोललो की या आणि घेऊन जा.
काढून द्या. हा, त्यांचं लायसन्स?
याच्यात काय अडचण?
नाही नाही नाही, माझं ते लायसन्स त्याच्याकडे जमा आहे.
लायसन आपल्याकडे आहे.
ठीक आहे ना, ऐका ना, तुम्ही
ऐका, मी तुम्हाला बोललो या आणि
हम्म.
बरं, तुम्ही सांगा, मी सांगतो पुढचं.
घेऊन जा. आता पुढचं तुम्ही बोला.
बोला.
तो विषय असा आहे, हा ठीक आहे, मी निर्भयमध्ये होतो, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी समजून घेतल्या. पण तुम्ही बाकी जे सगळ्यांचे गावात मला ते ऍक्च्युली त्याचा नंबर असतो, त्यांनी मला नाव सांगितलं जे माझ्या गावात जवळचाच होतो की त्या लोकांना सांगता की तुम्ही त्यांना भेटा, तर प्लीज आम्हाला भेटायला सांगू नका.
ठीक आहे,
ऐका ऐका.
ऐका ना.
ऐका,
बरं, आता यांचं ते बी जाऊ द्या. आता हे तुमचं नाव काय? रोहित कानडे. तुमच्याकडनं किती रुपये घेतले?
1200 6 दोघांचे भरले ना.
हा, तुम्हाला कॉल आला यांचा काही?
नाही, काही नाही, पावती नाही, फक्त वय म्हणा.
तुम्ही पावत्या दिल्या का?
नाव आहे.
तुम्ही जेव्हा पैसे घेता त्याच्या पावत्या दिल्या का?
ऐका ना.
ऐका ना, माझा एक प्रश्न आहे, माझा एक प्रश्न आहे.
मग सगळे डॉक्युमेंट हो, मग.
तुझा मोबाईल नंबर जमा केलाय का सर्व? आणि किती लोक होते? पेमेंट कसं टाकलंय तू?
कॅशमध्ये दिले.
कॅश मध्ये दिलं. यांचं डायरीमध्ये सर्व डिटेल चेक करा. नाव सांगतो मी.
रोहित दिगंबर कानाडे.
बरं, डायरी करा.
राहुल काय, रोहित रोहित दिगंबर कानडे यांचं आपण डिटेल डायरीमध्ये चेक करू आणि काय केलंय, काय दिलंय, काय नाही.
दिगंबर कानाडे.
कारण की त्या ठिकाणी भरपूर विद्यार्थी होते.
नाही, पण तुम्ही पावती, पैसे घेतले, पावती दिली का? पावती, पावती.
तुम्ही I card पण घेतलंय का?
नाही.
I card घेतलंय का? तर ऐका, तर विषय असा आहे, यांची डायरीमध्ये नोंद आहे, 300-350 विद्यार्थी असतील ते, त्यांची सर्वांची नोंद आहे आपल्याकडे डायरीमध्ये. तुमचं नाव आम्ही आता लिहून घेतो तुमचं. आणि अजून कोण आहे दुसरं?
दुसरं सगळे ऐका, कॅम्पमध्ये आलेले.
थांबा थांबा.
ऐका ना,
हा, थांबा. बोलू द्या, बोलू त्यांना, दोघांना बोलू द्या.
असे खूप जण आहे इथं गावामध्ये.
हा, तर मी ग्रुपला पण मेसेज टाकलेला होता, तुमचे बोरस्ते होते जे असतील.